माझ्या मातंग समाजाच्या भावांनो, बहिणींनो, वीस तारखेला मतदान करण्यासाठी जात असताना एवढंच ध्यानात ठेवा की धनवान स्वर्गवासी रतन टाटा यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंत्रिमंडळामध्ये ठराव मंजूर करून शासनाकडे भारतरत्न द्या असा प्रस्ताव केंद्राकडे पाठवलाय. पण आज किती वर्ष झाले मातंग समाजाच्या प्रत्येक कार्यकर्त्यानं, पुढाऱ्यानं अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार द्या यासाठी आंदोलने, उपोषणं केली. काही तीन ते चार खासदार, आमदार यांनी अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार द्या अशी मागणी पण केली. तरी पण आजपर्यंत अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळालेला नाही. फक्त तोंडी जाहीर केला आहे. कोणताही कागदपत्राचा पुरावा नाही. मातंग समाजाचे अब कड करून आठ टक्के आरक्षण द्या. मातंग समाजाच्या नागरिकांनी ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हे दाखल केले तर त्यांना दमदाटी करावी करून त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केली जात आहेत. असं कितीतरी मागण्या आज प्रलंबित आहेत. हे आज रोजी मी अँतोन श्यामसुंदर गायकवाड, दलित समाजाचा पत्रकार, आठवण करून देत आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे म्हणाले आहेत की मी दिलेला मतदानाचा हक्क हे मतदान नसून ही तुमची लढाई आहे. दलित समाजाला मतदानाचा अधिकार यासाठी दिला आहे की आपल्या समाजाचा उद्धार व्हावा, उन्नती व्हावी यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला मतदानाचा हक्क मिळवून दिला आहे. आज या मतदानाचा अधिकार अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळावा, तसेच समस्त मातंग समाजाचे अबकड होऊन आठ टक्के आरक्षण द्यावे, तसेच मातंग समाजावर होणारा अन्याय अत्याचार थांबवावा यासाठी मतदानाचा अधिकार वापरा. पत्रकार अँतोन श्यामसुंदर गायकवाड, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणतीस सोळा बहात्तर.